माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्ना अलका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी कृष्णाचे गाणे म्हणत आहे. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरीन माझे भ्रतार घरी, वेळ नाही बरीन माझे भ्रतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरीन माझे भ्रतार घरी. सासू माझी निघाली बघा मथुरे बाजारी, मथुरे बाजारी. सासू माझी निघाली बघा मथुरे बाजारी, मथुरे बाजारी. सासरा माझा दारामध्ये राखण करी, सासरा माझा दारामध्ये राखण करी. वेळ नाही बरीन भ्रतार घरी, वेळ नाही बरीन भ्रतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरीन भ्रतार घरी, वेळ नाही बरीन भ्रतार घरी. ननन माझी आहे बघा माझ्या शेजारी, ननन आहे बघा ननन माझी आहे बघा माझ्या शेजारी, माझ्या शेजारी. चाड्या चुगल्या करून माझा संसार मोडी, चाड्या चुगल्या करून माझा संसार मोडी. वेळ नाही भरीन भ्रतार भरी, वेळ नाही भरीन भ्रतार घरी. लहान हो लहान हो लहान हो महारी, लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरीन भ्रतार घरी, वेळ नाही बरीन भ्रतार घरी. एका जनार्दनी हरी लहान होईना, एका जनार्दनी हरी लहान होईना. सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना, सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी.